आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीने आयोजित करण्यात आलेल्या कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक कृषी महामहोत्सव दोन हजार चोवीस या कार्यक्रमाचे नुकतेच मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या शुभहस्ते व पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली उद्घाटन पार पडले. यावेळी उपस्थित वारकरी बंधू, शेतकरी व स्थानिक नागरिकांना मुख्यमंत्री यांनी संबोधित करताना सरकारने शेतकरी हिताचे अनेक निर्णय घेतले आहेत. शेतकऱ्यांसाठी बळीराजा योजना आपण सुरू केली आहे. वीज पंपावरील वीज बिल माफ करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. पी एम किसान सन्मान निधी सहा हजारांची भर घालून बारा हजार देणारे, एक रुपयात पीक विमा देणारे, एन डी आर एफच्या निकषापेक्षा दुप्पट मदत करणारे, सततच्या पावसाने होणाऱ्या नुकसानीला नैसर्गिक आपत्ती समजून मदत करणारे हे आपले सरकार आहे, असे सांगून शेती आणि शेतकऱ्यांना जे जे आवश्यक आहे ते सरकार नक्की करेल, अशी ग्वाही मुख्यमंत्री यांनी दिली. अशा कृषी प्रदर्शनातून शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाबाबत अधिक माहिती मिळते. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या कृषी प्रदर्शनाचा लाभ घ्यावा, अशी अपेक्षाही मुख्यमंत्री महोदयांनी व्यक्त केली. मुख्यमंत्री महोदय यांनी बेदाण्याचा हार घालून आमदार प्रशांत परिचारक व सभापती हरीशदादा गायकवाड, उपसभापती राजूबापू गावडे व सर्व संचालक मंडळ याचे स्वागत केले. तसेच बेदाणा हा शालेय पोषण आहारात देण्याचा निर्णय शेतकरी हिताचे निर्णय सरकारने घेतल्यामुळे शेतकऱ्यांच्या वतीने मुख्यमंत्री शिंदे यांचा सत्कार माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी केला. यावेळी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील व आमदार प्रशांत परिचारक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हरीशदादा गायकवाड, उपसभापती राजूबापू गावडे तसेच सर्व संचालक मंडळ, पांडुरंग परिवारातील पदाधिकारी, पंढरपूर तालुक्यातील शेतकरी, कार्यकर्ते, कृषी अधिकारी व राज्यभरातून आलेले असंख्य शेतकरी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.